पहिला कसोटी सामना भारतीय संघानं मोठ्या फरकानं हरला आणि त्याच्यानंतर मधमाशाच्या पोळ्याला दगड मारावा तशी अवस्था झाली. टीकेच्या माशा घोंगावायला लागल्या. लायकी नाही या लोकांची, यांना फक्त IPL खेळण्यात इंटरेस्ट आहे, पैसा पाहिजे पैसा. टेस्ट क्रिकेटमध्ये कोणाला रस नाहीये, सगळ्यांना T20 खेळायचंय, यांना इंडिया कॅपचं महत्वच नाही. आजकाल काय कोणी येतं आणि भारताकरता खेळतं वगैरे वगैरे वगैरे. खूप टीका झाली. माझं म्हणणं एवढंच आहे की टीका ही व्हायलाच पाहिजे, कारण जर तुमचा एक डाव, संपूर्ण डाव 36 रन्समध्ये संपत असला, कोणीही बॅट्समन डबल फिगरमध्ये जाऊ शकला नाही तर टीका ही व्हायलाच पाहिजे. परंतु टीका आणि निंदा नालस्ती याच्यामध्ये खूप फरक आहे. निंदा नालस्ती करण्या इतपत खराब खेळ भारतीय संघानं केला का? एक सेकंद फक्त आपण विचार करून बघूयात. एक तास सोडला, तिसऱ्या दिवशीच्या सकाळचा एक तास सोडला तर भारतीय संघानं पहिल्या कसोटी सामन्यावरती बऱ्यापैकी वर्चस्व कमावलेलं होतं, कष्टाने कमावलेलं होतं, ज्याच्यामध्ये फलंदाजांचा वाटा 35% होता, गोलंदाजांचा 65% होता, असं माझं मत आहे, असं माझं ऑब्झर्वेशन आहे. परंतु याच्यानंतर जी काही गडबड झाली ती गडबड अशाने झाली की समोरच्या टीमनी अशक्य आणि अफलातून बॉलिंग केली. अशी बॉलिंग मी खूप कमी वेळा पाहिली आहे. स्विंग जेव्हा जास्त होतो, एवढा स्विंग होतो तेव्हा बॅट्समन फक्त बीट होतो. कालचा जो स्विंग होता तो 2 इंचाचा स्विंग होता. एक सेकंद बघा, हे समजा बॅटचं ब्लेड असलं, मध्ये लागला तर फलंदाजाकरता स्वर्ग असतो, गोलंदाजाकरता नर्क असतो. परंतु तेच जर का हा बॉल 2 इंच इकडे लागला तर गोलंदाजाकरता तो स्वर्ग असतो, फलंदाजाकरता नर्क असतो. ते 2 इंच स्विंग होण्याचं जे प्रमाण होतं ते कालच्या पहिल्या एका तासामध्ये खूपच जास्त होतं. जोश हेझलवूड आणि पॅट कमिन्सनी अफलातून बॉलिंग टाकली आणि त्याच्यामध्ये विकेट टेकिंग बॉल्स एका पाठोपाठ एक इतके येणं यांनी मी थक्क झालेलो होतो. परंतु ही कारणं असू शकत नाहीत. त्याचं कारण भारतीय संघाला या सामन्यामध्ये अजून वर्चस्व गाजवायची संधी होती. कारण जर तुम्ही कॅचेस सोडले नाही, जर तुम्ही पार्टनरशिप ज्या जमत होत्या त्या जर का अजून वाढवल्या असत्या तर आपली स्थिती अजून मजबूत झाली असती. ऑस्ट्रेलिया हा असा संघ आहे, हे सचिन तेंडुलकर सांगतो की त्यांना पूर्ण विझवायला लागतं. एवढंच जरी त्यांच्यामध्ये जान बाकी ठेवली तरी त्याचा ते वणवा पेटवू शकतात. ऑस्ट्रेलियन टीमला जर का पराभूत करायचं झालं तर त्यांच्या संघाशी तुम्हाला 2 हाताचा मुकाबला करायला लागतो, त्यांच्या मीडियाशी 2 हाताचा मुकाबला करायला लागतो आणि त्यांच्या प्रेक्षकांशी सुद्धा 2 हाताचा मुकाबला करायला लागतो. भारतीय संघाला आता हे नक्की कळून चुकलंय. एक लक्षात घ्या की पहिल्या जेव्हा 2 वन डे इंटरनॅशनल आपण हरलो त्यावेळेलाही टीकेचा महापूर झालेला होता. सगळ्यांनी सांगितलं होतं या टूरमधल्या सर्वच्या सर्व मॅचेस भारतीय टीम पराभूत होणार. त्याच्यानंतर झालं उलटं, आपण तिसरी वन डे जिंकलो, पहिल्या 2 T20 सुद्धा जिंकलो.
T20ची मालिका सुद्धा आपण जिंकलो आणि पहिल्या कसोटी सामन्यामध्ये आपण पहिल्या 2 दिवस चांगल्यापैकी खेळ केलेला होता. फलंदाजांचा खेळ हा मनासारखा झाला नाही हे सांगण्याकरता कोणाची गरज नाही, कारण स्कोरबोर्ड ते स्पष्ट दाखवतोय. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे भारतीय संघानं, ऑस्ट्रेलियन टीम विरुद्ध खेळताना असेच अवघड पेपर तुम्हाला सोडवायला लागणार. एका सामन्यामध्ये असं झालंय, दुसऱ्या सामन्यामध्ये असं होणार नाही असं नाही, कारण त्यांच्यामध्ये शिस्त आहे, सातत्यपूर्ण मारा करायची ताकद आहे. त्यामुळे पुढची टेस्ट, तिसरी टेस्ट, चौथी टेस्ट हा सतत मारा हा तुमच्यावरती होणार, त्याच्यावरती तुमच्याकडे उत्तरं असायला पाहिजेत. जेव्हा तुमच्या हातात संधी असते त्यावेळेला त्या संधीचं सोनं नाही प्लॅटिनम करून ठेवायला पाहिजे, तर ऑस्ट्रेलियन टीम खाली सरकते, नाहीतर ते अडचणीतनं मार्ग शोधण्यामध्ये पटाईत आहेत. आत्ता जो पराभव झालाय तो विचित्र पराभव होता. लीड 53 रनचं आणि दुसरा डाव संपला 36 रन्समध्ये. हे व्यस्त प्रमाण हे भीतीदायकच आहे आणि त्याच्याकरता टीका ही व्हायलाच पाहिजे. भारतीय संघातल्या आता उरलेल्या खेळाडूंनी ह्या मानसिक धक्क्यातनं कसं सावरायचं याचा विचार करायला पाहिजे आणि याच्यामध्ये मुख्य कामगिरी ही संघ व्यवस्थापनाची येते, खास करून रवी शास्त्रीची येते. रवी शास्त्री हा प्रशिक्षक जसा आहे तसा तो अत्यंत सकारात्मक विचार करणारा खेळाडू आहे, त्यामुळे तो संघाला खाली पडून देणार नाही. फक्त ह्या वेळेला नुसतं मोटिवेशनल टॉक देऊन चालणार नाही, तर त्याच्यातनं मार्ग कसा काढायचा, अवघड प्रश्नांना उत्तरं कशी द्यायची याचं कसब रवी शास्त्रीला दाखवायलाच लागेल. अजून एक धक्कादायक दोन धक्के बसलेले आहेत. शमीच्या बॉलिंग हँडला दुखापत झाली आहे, तो या सिरीजमधनं बाहेर पडलेला आहे आणि त्याचबरोबर विराट कोहली सुद्धा पहिल्यांदा त्याला आणि अनुष्काला बाळ होणार आहे आणि त्यामुळे तो मायदेशी परततोय. मला 2008ची गोष्ट आठवते, ज्यावेळेला 2007 एंडला मंकी गेट वगैरे झालेलं होतं सिडनी कसोटी सामन्यामध्ये जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात आणि त्याच्यानंतर गदारोळ झालेला होता. भारतीय संघ त्या सिरीजमध्ये काही करू शकेल की नाही सगळ्यांनाच शंका वाटत होती आणि त्याच वेळेला मुख्य बॉलर्सना दुखापत झालेली होती. जी मंकी गेट नंतरची कसोटी होती ती पर्थला होती. मला स्पष्ट आठवत आहे त्या सगळ्या गोष्टी, कारण मी ती मॅच कव्हर केलेली होती. त्यावेळेला ईशांत शर्मा, RP Singh आणि इरफान पठाण अशा नवख्या माऱ्यासह आपल्याला त्या कसोटी सामन्यामध्ये उतरायला लागलेलं होतं. मनामध्ये धाकधूक होत होती की अरे ह्याच्या समोर रॅम्पंट ऑस्ट्रेलियन टीम विरुद्ध आपण उभे कसे राहणार. झालं उलटच, त्या 3 बॉलर्सनी इतकी अप्रतिम बॉलिंग केली की ऑस्ट्रेलिया टीमच्या बॅट्समनना सळो की पळो करून सोडलं. तो कसोटी सामना आपण जिंकलेलो होतो. मला ही गोष्ट आत्ता आठवते आणि सांगावीशी ह्याच्याकरता वाटते की जेव्हा आपल्याला वाटतं की अरे बापरे मोठं संकट आहे, त्याच्यामध्ये संधी असते. ती संधी नवीन खेळाडूंना मिळू शकते आणि त्याचबरोबर संघातल्या काही खेळाडूंना त्या जबाबदारीची जाणीव होऊन त्यांच्या खेळामध्ये सुधारणा होऊ शकते, लक्षणीय सुधारणा होऊ शकते. या सगळ्या आशेवरती मी सुद्धा विसंबून आहे. मला तुम्हाला हात जोडून नम्र विनंती एवढीच करायची आहे, संघावरती टीका नक्कीच करा, नाराजी जरूर व्यक्त करा, कारण तुम्ही काय मी काय, भारतीय क्रिकेटवरती आपण प्रेम करतो, त्याचा पाठलाग करतो, आपण सतत त्याचा पाठपुरावा करतो. परंतु जर का या टीकेचं रूपांतर निंदा नालस्तीत झालं तर त्याच्यामध्ये मजा नाही. हे बघा, सेंचुरी केल्यानंतर आणि 5 विकेट काढल्यानंतर आपण टाळ्या वाजवतो. संघाने एखादी मालिका जिंकली की आपण बेभान होतो, वर्ल्ड कप जिंकल्यानंतर मिरवणुका काढतो. पण जर त्यांच्याकडनं खराब कामगिरी झाली तर लगेच पाठीमध्ये धपाटा घाला, परंतु चापकाने फोडायची काहीच गरज नाही, कारण हे शब्दाचे बोचरे वार जे असतात ते संघाचं मनोधैर्य अजून खच्ची करू शकतात. आत्ताच्या घडीला संघाच्या पाठीमागं सतत सकारात्मक विचारांनी उभं राहणं हे नितांत गरजेचं आहे. एकच कसोटी सामना झालाय, अजून 3 कसोटी सामने आहेत. मान्य आहे की हे सर्वात मोठं आव्हान आहे भारतीय संघासमोरचं. त्यामुळे या आव्हानाला जर का सामोरं जायचं असलं तर त्याच्याकरता सकारात्मक विचार पाहिजेत. म्हणून आपण सगळ्यांनी सकारात्मक विचारांनी संघाच्या मागे उभं राहूयात, टीका करूयात, पाठीवर धपाटा घालूयात, पण तरीही त्यांच्या मागं मनापासून उभं राहूयात. धन्यवाद.